नमस्कार शेतकरी मित्रांनो. शेतकरी मित्रांनो, पीक विमा नुकसान भरपाई ही वितरण होण्यास सुरू झालेली आहे. आता शेतकरी मित्रांनो, हेक्टरी पीक विमा नुकसान भरपाई तुम्हाला किती मिळणार आहे व हे 22 जिल्ह्यांनाच पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे. यामध्ये तुमचा जिल्हा आहे का नाही हे पण पाहून घ्या. तर चला तर व्हिडिओला सुरुवात करू. त्याआधी व्हिडिओवर नवीन असेल चॅनल सबस्क्राईब करा.
शेतकरी मित्रांनो, मे, जून, जुलै, सप्टेंबर या महिनेमध्ये शेतकऱ्यांचे खूप नुकसान झाले.
शेतकऱ्याचे पीक जमीनदोस्त झाले शेतकऱ्यांना, तरी पण त्यानंतर पीक विमा भरल्यानंतर पीक नुकसान जे तुमचे मंजूर झाले, पण अद्याप विधानसभेच्या निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे जे तुमचे स्थगित राहिले होते पैसे ते आता शेतकऱ्यांना ते शेतकऱ्यांच्या खात्यावर पडण्यास वितरण झालेले सुरू झालेले आहे. तर शेतकरी मित्रांनो, तुमच्यापर्यंत पण लवकरात लवकर पैसे येणार आहेत, पण त्याआधी तुम्हाला व तसेच शेतकरी मित्रांनो, हेक्टरी जे तुम्हाला पैसे मिळतात ते योग्य आहेत का, ही संपूर्ण माहिती आपण
तर शेतकरी मित्रांनो, त्याआधी पाहूया यामध्ये कोणकोणते जिल्हे पात्र आहेत. तर समजा आधी मित्रांनो, जालना जिल्ह्यातील जे काही शेतकऱ्याचे नुकसान झाले त्यामध्ये शेतकरी मित्रांनो, जालना जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त क्लेम आल्यामुळे सरसकटच शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जालना झाल्यानंतर हिंगोली नांदेड जिल्हा बी शेतकरी मित्रांनो जास्तीत जास्त नुकसान भरपाईच्या क्लेम आल्या, त्यामुळे शेतकऱ्यांना सरसकट नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, नुकसान भरपाई किती मिळणार आहे ते व्हिडिओच्या लास्टला सांगणार आहे. शेतकरी मित्रांनो, त्यानंतर वर्धा, धाराशिव, छत्रपती संभाजीनगर या जिल्ह्यामध्ये बी शेतकरी मित्रांनो सरसकट पीक विमा म्हणजे की पीक नुकसान मिळू शकते. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, परभणी, लातूर, वर्धा शेतकरी मित्रांनो हे तीन जिल्हे बी खूपच जास्त नुकसानग्रस्त झाले व या तीन जिल्ह्यामध्ये बी खूपच जास्त पिकाचे नुकसान झाल्यामुळे पीक क्लेम आल्या, त्यामुळे ह्या तीन जिल्ह्यामध्ये बी नुकसान भरपाई ही सरसकट मिळू शकते. त्यानंतर हे शेतकरी मित्रांनो, नागपूर, गोंदिया, भंडारा, वर्धा, गडचिरोली, चंद्रपूर, नाशिक, धुळे, नंदुरबार तर हे 5-6 जिल्हे बी शेतकरी मित्रांनो यामध्ये बी नुकसान झाले, पण यामध्ये अशी आशा आहे की वैयक्तिक क्लेमचेच शेतकऱ्यांना पीक नुकसान मिळू शकते. तर शेतकरी मित्रांनो, तरी पण सरसकट जर मिळले तर काय सांगता येत नाही, सरसकट मिळू शकते शेतकरी मित्रांनो, कारण की नुकसान शेतकऱ्यांचे सरसकटच झाले, त्यामुळे सरसकट या जिल्ह्यामध्ये बी मिळू शकते. त्यानंतर हे शेतकरी मित्रांनो, जळगाव, अहमदनगर, पुणे, सातारा, लास्टचे जे दोन आहेत ते म्हणजे की सोलापूर व सांगली. तर शेतकरी मित्रांनो, हे इतके जिल्हे होते की या जिल्ह्यामध्ये सरसकट पीक विमा नुकसान भरपाई मिळणार आहे व ही नुकसान भरपाई तुम्हाला किती मिळणार आहे हे पाहूया. तर शेतकरी मित्रांनो, हेक्टरी 27,500 पासून तर 32,500 या दरम्यान शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळणार आहे. शेतकरी मित्रांनो, यामध्ये आता तुमच्या पिकावर अवलंबून असणार आहे व तसेच तुमचे पीक जिरायती आहे किंवा बागायती आहे, म्हणजे की क्षेत्र तुमचे बागायती आहे की जिरायती आहे याच्यावर अवलंबून असणार आहे. याद्वारे तुम्हाला जे जे तुम्ही पीक पाहणी केली तेव्हा पीक दाखवले होते किंवा जे पीक विमा भरणार आणि पीक दाखवते त्या पिकाद्वारे तुम्हाला पीक नुकसान मिळणार आहे. त्यामध्ये 27,000 ते 32,000पर्यंत, 32,500पर्यंत शेतकरी मित्रांना नुकसान भरपाई मिळू शकते. म्हणजेच की 27,500 ते 32,500 या दरम्यान याच्या मधामध्ये तुम्हाला पीक नुकसान भरपाई मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, लवकरात लवकर तुमच्यापर्यंत पीक विमा नुकसान भरपाई मिळू शकते. त्यामुळे कोणीही चिंतित व्हायची गरज नाही. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.